कोकणातील महाशिवरात्रीच्या निमित्ताने सुरू झालेल्या महाड येथील ग्रामदैवत वीरेश्वर महाराज यांच्या पाच दिवस चालणाऱ्या या छबिना उत्सवाची सांगता झाली आहे. महाडचे आराध्य दैवत श्री वीरेश्वर महाराजांच्या छबिना उत्सवाचा सांगता सोहळा निमित्त आज वीरेश्वर महाराजांना पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून सशस्त्र सलामी देण्यात आली. श्री वीरेश्वर महाराजांचा छबिना उत्सव तसेच मंदिर शिवकालीन इतिहास असल्याचे बोलले जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या का कोणत्याही कामाची सुरुवात वीरेश्वर महाराजांच्या दर्शन घेऊन करत असत. पूर्वी वीरेश्वर महाराजांना शासनाकडून सशस्त्र सलामी देण्यात येत होती, परंतु ती सलामी बंद केली होती. गेल्या वर्षीपासून वीरेश्वर महाराजांना सलामी देणे सुरू झाल्याने महाड तालुक्यातील शिवभक्तांमधून आनंद व्यक्त होत आहे. छबिना उत्सव सांगता सोहळा मानवंदना देण्यासाठी हजारो भक्त उपस्थित होते.
आज पाहिलं असेल तर पूर्वीपासून इसवी सन सोळाशे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वीपासून हा छबिना उत्सव या ठिकाणी वीरेश्वर बाबाचा आणि कोटेश्वरी देवीचा आणि झोलाई मातेचा या ठिकाणी दर्शन होतो एकत्र. आणि आज बघितलं असेल तर तालुक्यात नाही तर जिल्ह्यामधून सगळी लोकं या ठिकाणी दर्शनाला येत असतात, लाखोच्या संख्येने येत असतात. आणि या ठिकाणी व्यवस्थापन असते ते पूर्ण सरपंच वगैरे त्यांची कमिटी आहे, ट्रस्टी आहे, अतिशय चांगल्या प्रकारे त्यांचं नियोजन असतो आणि नियोजनामध्ये कुठल्या प्रकारचं कार्यक्रमाला गालबोट लागणार नाही याची दक्षता घेतली जाते. त्याप्रमाणे पोलीस प्रशासन असेल, या लोकप्रिय आमदार भरतशेठजी गोगावले साहेब, खऱ्या अर्थाने या भरतशेठ गोगावले साहेब या वीरेश्वर बाबाचे दैवत म्हणून त्या ठिकाणी मानले जाते. पूर्वी का शुभ कार्य असेल तर शुभ कार्य या ठिकाणी वीरेश्वर बाबाच्या मंदिरापासून सुरुवात केली जाते. अशा प्रकारचं या ठिकाणी महाड तालुक्यातील मोठा एक नावाजलेलं एक ठिकाण असं मानलं जातं आणि या ठिकाणी भरपूर अशी लोकं या ठिकाणी येत असतात, लाखोच्या संख्येने येत असतात आणि खरोखर यांना दर्शन घेतल्यानंतर एक समाधान या ठिकाणी मा मानलं वाटतो, एवढंच या ठिकाणी सांगतो.
अ, दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी जो उत्साह आपल्याला बघायला मिळतोय तो लोकसंख्येच्या मानाने बऱ्यापैकी इथे उत्साह आपल्याला बघायला मिळतोय. बऱ्यापैकी लोकसंख्या इथे दिसते. आज आणि उद्याचा दिवस हा फार महत्त्वाचा असतो छबिन्यासाठी आणि त्यानिमित्ताने आम्ही इथे आज स्वीटचं दुकान इथे लावलेलं आहे. बऱ्यापैकी इथे वेगवेगळ्या पद्धतीचे लोक आपल्या
कोणकोणते पदार्थ तुमच्या स्टॉलला जास्त संपतात?
आमच्याकडे सगळ्यात जास्त जाते ती गोडी शेव, म्हैसूर, खाजा आणि ही अ, काजू गोळा आणि ही खव्याची मिठाई. ही आमच्या अग्रवालांची फेमस मिठाई आहे. जी कमीत कमी पाच ते सात दिवसाची तयारी असते आणि सगळ्या प्रकारच्या मिठाई आम्ही इथे विकण्याचा प्रयत्न करतो. आमच्याकडून जितकी सेवा होईल तितकी प्रकारची सेवा आम्ही इथे छबिनाच्या निमित्ताने लोकांची करण्याचा प्रयत्न करतो.
हे छबिना हा दरवर्षी इथे साजरा केला जातो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीपासून म्हणजे सुमारे चाळीस पन्नास वर्षापासून साजरा केला जातो. आणि वीरेश्वर देवस्थान नवसाला पावतं आणि त्यामुळे पंचक्रोशीतून मुंबई, पुणा इथून बरेचसे लोक या ठिकाणी या देवीला पाया पडायला येतात आणि नवसाला पावते. आणि सर्व प्रकारचे मुंबई पुण्यापासून दुकानं आणि क या ठिकाणी येतात.